नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी मी केस कट केले होते आणि तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला होता की मी माझ्या हेअर केअर रुटीनचा आणि मी माझ्या केसांना कोणतं ऑइल लावते ते तुमच्याशी शेअर करेन. तर खूप जणांचं असे मेसेज होते की प्लीज आम्हाला रेसिपी शेअर कर, तू कोणतं ऑइल आणि कसं ऑइल बनवतेस ते आम्हाला सांग. तर मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण खरंच खूप युजफुल आहे आणि मी ते वापरत आलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की ते खरंच ऑइल खूप चांगलं आहे केसांसाठी. तर चला आपण ते ऑइल आता तयार करूया. काही दिवसापूर्वी मी माहेरी गेली होती तेव्हा हे मेक्याचं म्हणजे माका, भृंगराज त्याचं हे झाडं आणली होती काही आणि मी इकडे सासरी आणून कुंडीमध्ये लावली होती.
काही दिवसापूर्वी मी माहेराक गेल्लय आणि आमच्या माहेराक मोठ्या प्रमाणावर गिमवास केलो जाता. प्रत्येक जण खंय ना कोण नाय कोण खंय ना खंय कुडीद म्हणा, चवळी म्हणा, भाजीपालो म्हणा करता आणि त्या शेतातच ह्यो मेको सापडता.
मेको ही रोपं काढून फक्त पाच मिनिट झाली आहेत, पण कशी कोमेजली बघा लगेच. पण ही जर पाण्यात ठेवली आणि लावली तर मग लगेच टवटवीत होतील. ती आता बरीच मोठी झाली आहेत, त्याला फुलं आली आहेत, बिया पण आल्या आहेत. तर त्या बिया मी काढून आता रुजत घालणार आहे आणि तुम्हाला मी याचे आता उपयोग सांगते. खूप सारे फायदे आहेत. माक्याचे छोटे झुडूप असतात आणि माक्याचे दोन जाती आहेत, एक पांढऱ्या कलरचा माका आणि एक पिवळ्या कलरचा. म्हणजे त्याची फुलं असतात ना ती का काही ठिकाणी पांढऱ्या कलरची आढळतात आणि काही ठिकाणी पिवळ्या कलरची आढळतात. माझ्या आमच्या आसपास तर ती पांढऱ्या कलरची जातीची असतात आणि बंगाल साईडला पिवळ्या कलरच्या जातीचा माका सापडतो. माक्याचे खूप उपयोग आहेत आणि मी जेव्हा लहान होती तेव्हा आजी मला एक एक उपयोग सांगायची. मी जेव्हा लहान होती तेव्हा माझी आजीच मला हे ऑइल बनवून द्यायची आणि मी हे तिच्याचकडून शिकली आहे आणि लहानपणापासून कधी ना कधी हे लावत आली आहे. जुने त्वचा रोग किंवा अग्निदग्ध व्रण असतात त्याच्यावर हा लेप लावला तर नवीन म्हणजे शरीरासारखी त्वचा येण्यास उपयोग होतो. आणि जर विंचूचा डोस झालेला असेल तर ह्याचा लेप आणि ह्याचा रस पण पोटात दिला जायचा. आणि ह्याचा जो माक्याचा रस असतो तो केसांसाठी खूप उपयुक्त असतो आणि त्याच्या रसामुळे केस काळेभोर होण्यास मदत होते. आणि जर लहान मुलं असतात त्यांच्या जर घशात किंवा तोंडात बोळ साचलेला असायचा तर त्याचे एक दोन थेंब जिभेला म्हणजे असं लावून तो बोळ साफ करण्याला याचा उपयोग केला जात असायचा. म्हणजे माझी आजी तर हे सगळं असं सांगायची. तर मी आता माक्याचा उपयोग यामध्ये के करणार आहे. तर माक्याच्या रसामुळे आपले जे केस आहेत म्हणजे पांढरे केस होण्याचे खूप समस्या आता लोकांना होत आहेत, त्यामुळे काळेभोर केस होण्यास माक्याच्या रसाचा खूप उपयोग होतो. त्याचप्रमाणे मी जास्वंदीची लाल फुलं घेणार आहे, आवळा आवळा पावडर किंवा आवळा एक घेणार आहे, त्यानंतर करी लीव म्हणजेच कढीपत्त्याची पानं घेणार आहे आणि मी ऑइल बनवणार आहे. त्याच्यासाठी मला कोकोनट ऑइल पण घेईन मी. मग चला आपण बनवूया ऑइल.
हो काय हो रे बाळा, हो काय, मी बाळासाठी तेल बनवते, बाळाच्या केसांना लावायसाठी. इथे आपण लाल जास्वंदीची फुलं सुकवून घेतलं. त्यानंतर इकडे मेको माका म्हणजेच भृंगराज, आणि माका आवळा भेटलो नाही म्हणून मी आवळा पावडर घेतलंय. इकडे अपरिचिता म्हणजेच गोकर्ण, लाल जास्वंदीची फुला, इकडे मी कढीपत्तो घेतलंय आणि हा एक कोरफड घेतलेली असा.
इथे अपरिचिता म्हणजेच गोकर्णाची फुलं ऑप्शनल आहेत, मी कलर येण्यासाठी घेतली. आणि इथे तुम्ही मेथीचे दाणे पण टाकू शकता, जे माझ्याकडून स्किप झाले.
तेलाच्या घाण्यावरनं ताजा खोबऱ्याचं तेल घेऊन इलय, तीनशे साठ रुपये लिटर असो भाव असा. तर ह्या आता आपण तापवून घेऊया. आधी आपण ह्या थोडासा उकळून तापून घेतलं आणि एकदम मीडियम फ्लेमवर म्हणजे एकदम धीमी आचवर आपण बाकीचे हे जे काय सामान असा तर आपण त्यामध्ये उकळून घेतलं. जास्वंदीची फुला, कढीपत्तो, आवळा पावडर, कोरफड याचे फायदे तर तुमका माहीतच असत, पण तुमच्यासाठी एक नवीन असो घटक होतो तो म्हणजे मेको म्हणजेच भृंगराज. तो आपल्या आसपास भेटता, बऱ्याच लोकांका माहीत नसतात, पण म्हणून मी त्याच्याबद्दल जास्तीत जास्त तुमका माहिती सांगितलंय. खूप चांगलं असता, केस एकदम दाट आणि काळेभोर बनवूक त्याचा खूप उपयोग होता.
आपला तेल आता तापला, थोडेफार उकळी येत इली हा. तर ह्याचा काय सामान असा तर आता मी त्यात टाकते. एकदम कमी आचेवर आपण ह्या उकळून घ्यायचा. आता ह्या तेल आपण पंधरा मिनटं उकळून घ्यायचा आणि नंतर थंड करून घ्यायचा. ह्या तेल केस धुवच्या आधी एक दोन तास लावायचा, मस्त मालिश करायची आणि नंतर केस धुवून टाकायचे. रात्रभर वगैरे असं ठेवायचं नाही. जेव्हा आपल्या केस धुवायचे असतील त्याच्या एक दीड तास आधी लावायचा आणि आठवड्यातून दोन ते तीनदा तुम्ही हे लावू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुमका खाण्यावर पण खूप सारा पथ्य पाळूचा लागात. स्वीट बेवरेज म्हणा किंवा सोडा म्हणा किंवा थ जे कोल्ड्रिंक्स वगैरे हे गोष्टी टाळावे. त्याच्यामुळे आपल्या केसांवर, आपल्या बॉडीवर खूप विपरीत परिणाम होता. तर हेल्दी तेल लावा आणि हेल्दी खावा. तेल उकळून मी आता थंड करत ठेवलं आहे आणि मस्तपैकी गाळून घेतलं आहे आणि एका बॉटलमध्ये मी ते स्टोअर करून ठेवतले. तर तुम्ही पण असा तेल करून बघा आणि तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स माका नक्की कमेंटद्वारे शेअर करा.